नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ऋषिकेश हा जानकीला सरप्राईज देण्याच्या तयारीत असतो, कारण त्याने ठरवलेलं असतं आज काहीही करून जानकीच्या आईवडिलांना थेट जानकीसमोर उभं करायचं आणि मायलेकीची भेट करून द्यायची. अशातच आता एका ठिकाणी ऋषिकेश पोहोचलेला असतो. त्या ठिकाणी काही गुंड ऋषिकेशवर हल्ला करण्याच्या तयारीत असतात आणि ऋषिकेशला याचा थांगपत्ताही नसतो. अचानकपणे मागून ऋषिकेशवर हल्ला करणाऱ्या त्या गुंडांना ऋषिकेशने चांगलंच फैलावर घेत तुडवायला सुरुवात केलेली असते आणि अशातच आता एक एक करून त्या चार लोकांना ऋषिकेशने चांगलंच पाणी पाजलेलं असतं आणि अशातच आता त्यातले तीन गुंड पळून जातात, पण एक गुंड काय ऋषिकेशच्या हातून सुटत नाही. ऋषिकेशने मग त्याला कुत्र्यागत तुडवायला सुरुवात केलेली असते. तो गुंड म्हणत असतो, अहो भाऊ सोडा, मारून टाकणार काय मला? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, सांग मला आधी, माझ्यावर हल्ला करण्याचं नियोजन काय तुझं, कोणी पाठवलं तुला? त्यावर लगेचच आता तो गुंड म्हणत असतो, मला त्या ऐश्वर्याने पाठवलं आहे तुम्हाला मारण्यासाठी. त्यावर लगेचच आता ऋषिकेशला सगळा पिक्चर क्लिअर झालेला असतो की या गुंडांच्या मागे त्या ऐश्वर्याचा हात आहे. आणि अशातच आता थेट त्या गुंडाला आणखी तुडवत ऋषिकेश म्हणत असतो, नक्की काय प्रकरण आहे, तू नक्की त्या ऐश्वर्यासाठी किती दिवसापासून काम करतोयस? त्यावर तो गुंड म्हणत असतो, ॲक्च्युली या ऐश्वर्याने एका म्हाताऱ्याला आणि एका म्हातारीला एका खोलीत बंद करून ठेवलं आहे आणि त्याच्या सुरक्षेसाठी तिने आम्हाला नेमलं होतं, पण अचानकपणे तिने सांगितलं की या अमुक माणसाला मारा म्हणजे तुम्हाला. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, कुठे कोंडून ठेवलंय त्या दोन व्यक्तींना? त्यावर लगेचच आता तो गुंड म्हणत असतो, चला मी तुम्हाला दाखवतो. मग शेवटी एका अडगळीच्या खोलीमध्ये नेत त्या गुंडाने त्या म्हातारी आणि म्हातारीला ऋषिकेशला भेटवलेलं असतं. अशातच आता ऋषिकेशला कळून चुकलेलं असतं की हे दोघंच जानकीचे आईवडील आहेत आणि अशातच आता थेट त्या गुंडाला तिथेच बांधून ठेवत ऋषिकेशने ऐश्वर्याला फोन केलेला असतो आणि त्या गुंडाला म्हटलेलं असतं की सांग की आम्ही ऋषिकेशला मारलंय म्हणून. त्यावर लगेचच आता ऐश्वर्याला त्या व्यक्तीने सांगितलेलं असतं की आम्ही ऋषिकेशला मारलंय. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, अरे वा, एक नंबर काम केलं तुम्ही, आता तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तुमचा मोबदला मिळेल, पण त्याआधी त्या म्हातारी आणि म्हाताऱ्याला बारीक लक्ष ठेवा, त्याला कुठेही सोडू नका. त्यावर लगेचच आता तो गुंड हो असं म्हणत असतो आणि मग ऋषिकेशने फोन कट केलेला असतो. आता ऋषिकेशने ऐश्वर्या आणि त्या गुंडाचं बोलणं सगळं रेकॉर्ड केलेलं असतं याचा थांगपत्ता ऐश्वर्याला नसतो आणि लगेचच आता पोलीस स्टेशनमध्ये जात पोलिसांची एक कुमक घेऊन आता ऋषिकेश घरी आलेला असतो आणि थेट ऐश्वर्याला अटक करायला सांगतो. ऐश्वर्याला अटक करताना पोलीस म्हणत असतात, काय पुरावा आहे हिच्या विरोधात? ऋषिकेशने सगळं काही रेकॉर्डिंग ऐकवलेलं असतं आणि थेट त्या काका काकूंना आपल्या घरी आणलेलं असतं. अचानकपणे काका काकूंना बघून आता जानकी म्हणत असते, आई बाबा. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता जानकीला सरप्राईज जणू ऋषिकेशने दिलेलं असतं, पण ऐश्वर्यावर टांगती तलवार ऋषिकेशने बांधून ठेवलेली असते. पोलिसांनी आता ऐश्वर्याची फरफडत वरात काढलेली असते. तिला आता बेड्या ठोकत थेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं असतं आणि तिची चांगलीच खरडपट्टी करण्यात आलेली असते. इकडे आता ऐश्वर्याला खूपच हे सगळं भारी पडलेलं असतं. मग सुमित्रा आणि हे सगळे आता ऐश्वर्यावर तुटून पडलेले असतात की हे सगळं करण्याआधी तुझ्या मनात हा विचार कसा नाही आला की आपण कोणाला बांधून ठेवतोय, काय करतोय? त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, मी कोणाला सोडणार नाही, माझ्या नादाला जो कोणी लागेल त्याच्या आयुष्याची पूर्ण माती करणार मी. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, तुमच्यासमोर ही भाषा करते अशी, विचार करा तुम्ही नसताना ही कशी भाषा करत असेल. त्यावर लगेचच आता ती लेडी कॉन्स्टेबल म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, अशा नालायक लोकांना सरळ करणं आमच्या बाया हातचा खेळ आहे, हिला तर आम्ही आता एका मिनिटात वटणीवर आणतो. आणि लगेचच आता ऐश्वर्याला थेट बांधून फटके देण्यात आलेले असतात आणि लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, मला हात लावायच्या आधी चारदा विचार करा, मी सयाजीरावांची लेक आहे. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, तू सयाजीरावांची लेक असलीस म्हणून काय झालं, म्हणून काय तू गुन्हा करण्यात तरबेज होणार काय? द्या फटके हिला. आणि लगेचच आता लेडी कॉन्स्टेबलने दे दनादन दे दनादन फटके द्यायला सुरुवात केलेली असते. अशातच आता ऐश्वर्या म्हणत असते, सॉरी सॉरी, चुकले मी, यापुढे मी असं काहीच करणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय ऋषिकेश म्हणत असतो, तू कितीही चुकशील तरी तू सुधारण्यातली नाहीयेस, म्हणून तू एक काम कर, गप गुमान बसून राहते. इकडे आपण पाहतोय जानकी आज खूप खुश आहे, कारण तिच्या आईवडिलांची तिच्याशी भेट झाली आहे. आणि अशातच आता थेट सारंगही स्वतःशी बोलत असतो, मी अशा एका बाईशी लग्न केलं आहे जी दीड दमडीची आहे, जिची नेहमीची मस्ती आहे, जिला नेहमी फक्त स्वतःविषयी आणि इतरांविषयी काहीच वाटत नाही. अशा बाईशी लग्न करून खरंच मी गुडघ्यातली डोकी वापरली आहे का? त्यावर लगेचच आता सारंगला शेवटी सुमित्रा म्हणत असते, काळजी करू नकोस तू, मला कळतंय तुला काय म्हणायचंय ते. आणि अशातच आता शेवटी सुमित्राने सारंगला म्हटलेलं असतं, तू काळजी करू नकोस, आपण या ऐश्वर्याला या घरामध्ये पुन्हा जागा द्यायची नाहीये. त्यावर सारंग म्हणत असतो, आई प्रश्नच नाही, मला ऐश्वर्या या घरात पुन्हा नकोय.
आणि अशातच आता शेवटी ऐश्वर्याला पोलिसांनी चांगलंच तुडवून काढलेलं असतं. आता तिच्या विरोधात तसा की गुन्हा दाखल झालेला असतो. शेवटी आता सारंगही म्हणत असतो, मी आता समाधानी आहे, सगळं काही व्यवस्थित चालणार. आणि अशातच आता शेवटी सारंगच्या मदतीने पुन्हा एकदा ऐश्वर्या घरात येण्याचा प्रयत्न करणार, कारण सारंगला बावळट बनवणं खूपच सोपं आहे असं ऐश्वर्याला वाटत असतं. पण सारंगने यावेळी कंबर कसलेली आहे. कोणीही कितीही बावळट बनवण्याचा प्रयत्न केला तरी मी बावळट बनणार नाही आणि त्या ऐश्वर्याला या घरात येऊ देणार नाही. शेवटी ऐश्वर्याचा प्लॅन हा एकदम फ्लॉपच होणार आहे, कारण सारंग आता हुशार होत चालला आहे आणि सारंगला कळून चुकलं आहे की आपलं कोण आणि परकं कोण. त्यामुळे सारंग येत्या काळामध्ये माती खाणार नाही हे मात्र निश्चित. आणि आता सारंगच्या बाजूने त्याचा मोठा ब्रदर ऋषिकेश आहे, त्यामुळे आता सारंग मनातल्या मनात खूपच स्ट्रॉंग आहे. सारंग स्वतःशी बोलत आहे, काही झालं तरी मी मात्र यावेळेला आता जिंकूनच दाखवणार. शेवटी जानकीही म्हणत असते, सारंग भाऊजी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही यावेळेला हरणार नाही तर जिंकणार, तुम्ही जिंकण्यासाठीच जन्म घेतला आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सारंगला शेवटी सुमित्रान देखील म्हटलेलं असतं, सारंग बाळा सगळेच तुझ्या बाजूने आहेत, त्या ऐश्वर्याला आपण धक्के देऊन घरातून बाहेर काढू. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.